मिरजेतील नामांकित हॉस्पिटलमध्ये रुग्ण म्हणून उपचाराच्या बहाण्याने पाण्याचे नळ चोरणारा चोरटा अटकेत. मिरजेतील नामांकित रुग्णालयातील बाथरूममधील ब्रँडेड नळ रुग्ण म्हणून उपचाराच्या बहाण्याने आलेल्या चोरट्याने लंपास केले होते. या प्रकरणी सौरभ संजय दुर्गाडे यांनी मंगळवारी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. तर पोलिसांनी या प्रकरणाचा तपास करत तेजस अनंत सावंत, राहणार महाराष्ट्र हाऊसिंग सोसायटी, विजयनगर, सांगली याला मिरजेतील अण्णाभाऊ साठे पुतळ्याजवळून ताब्यात घेतले आहे. याबाबत पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार ब्रँडेड कंपनीचे पाण्याचे नळ विक्री करण्यासाठी एक जण अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याजवळ येणार असल्याची माहिती मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचून तेजस सावंत याला अटक केली. त्याच्याकडून 12,150 रुपये किमतीचे ब्रँडेड कंपनीचे नळ पोलिसांनी ताब्यात घेतले आणि त्याला अटक केली. सदरची कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक संदीप गुरव, धनंजय चव्हाण, उदय कुलकर्णी, अभिजित धनगर, अभिजित पाटील, राहुल क्षीरसागर, विनोद चव्हाण, नानासाहेब चंदनशिवे, जावेद शेख, मोहसिन टिनमेकर, अमोल तोडकर, सुधीर खोंद्रे, निवास माने यांनी केली आहे.